आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आहे आणि मला जे करायचंय ते मी माझ्या माझ्या मनामध्ये मी ठरवले. मी माझ्या कार्यकर्त्यांना संवाद साधला, त्यांना सांगितलंय की आज मी तुम्हाला मोकळीकता दिली, पण भविष्यामध्ये ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्यावेळेस तुम्हाला माझं ऐकावं लागणार.
आवाज येत नाही.
आज मी तुमचं ऐकतो. या पद्धतीचं हे मी वक्तव्य त्यांच्या समोर केलंय, आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आपण बघितलं असेल.
सध्या ढोबळे सर,
खरं तरी दादा, सगळ्याचं लक्ष तुमच्याकडे लागलं होतं की तुम्ही काय भूमिका घेचाल, पण अन्यथा अजून तुम्ही सस्पेन्सच ठेवलंय, त्याबद्दल काय सांगता?
मी सस्पेन्स ठेवलेला नाही आहे. मी माझ्या बंधनातनं कार्यकर्त्यांना मुक्त करून कार्यकर्त्यांना त्यांच्या त्यांच्या विचाराशी बांधील राहावा, भविष्यातला विचार कुणाचा चांगला वाटतो हा त्यांनी विचार केला पाहिजे, हे मी त्यांना सांगितलं. आणि त्या त्या पद्धतीनं माझे सगळे सहकारी हे सुज्ञ आहेत. मोहोळची जनता इतकी अक्कल हुशारीची आहे, मी जवळून बघितलंय. या सगळ्या उमेदवारांपैकी एका तरी उमेदवारानं निदान यातले पंचवीस गावं तरी पायानं फिरलेत का हो, एवढं सांगावं. तशा पद्धतीनं मी जवळून जनता बघितली आणि त्या जनतेतले हे माझे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत. त्यांना त म्हणलं की ताकाचा एका तलवारीचा समज.
तुम्ही आव्हान केलं आणि एवढे कार्यकर्ते उपस्थित त्याबद्दल काय सांगाल?
हे प्रेम आहे हो. मी मी पेरलं होतं. मी एवढ्या वर्ष मी वर्ष झाले या फील्डमध्ये काम करतो. माझ्यावरती विश्वास ठेवला लोकांनी, माझं काम बघितलं, मला कोणत्याही पद्धतीचं कुठलंही त्यांना चुकीचं वाटलं नाही की बाबा हा होतकरू आहे, याच्यावरती खूप थोडाफार आपण विश्वास ठेवला पाहिजे. या भावनेतून हे लोक मला बसू देत नव्हते. मी ज्यावेळेस बा नऊ तारखेला कार्यक्रम घेतला होता त्यावेळेस या लोकांनी मला जाणून बुजून विचारून घरात येऊन काय करायचं निर्णय तरी घ्या, कार्यकर्त्यांना बोलवा, म्हणून मी चौदा तारखेपर्यंत मी थांबवलं होतं. आणि चौदा तारखेला मी आज त्यांना बंधनातून मुक्त करून त्यांच्या त्यांच्या निर्णय घेण्यासाठी त्यांना आज सांगितलेलं आहे.
आज प्रचारातनं कुठं विकासाचा मुद्दा हरवला असं वाटतंय का अभिजित?
हो, मी भाषणात सांगितलं, माझ्या विकासाचा मुद्दा हरवून एकमेकाच्या वैयक्तिकवरती सगळं राजकारण चाललेलं आहे. आणि हा जर तालुक्याचा ह्या पद्धतीचा जर विकास असेल, मला नाही वाटत की ह्या अशा विकासाबद्दल मी कुठंतरी सुशिक्षित म्हणून मी असल्या भुरळ थापांना बळी पडून कुठंतरी चुकीचं मतदान करू, मला नाही वाटत.
मोहोळ तालुक्यात सोयीचं राजकारण होतं असं वाटतं.
सोयीचं राजकारण,
राजकारण ही सोयीसाठी झालं.
सोयी सुविधाचं राजकारण झालं पाहिजे, पण ते सोयीचं केलं जातं, त्याबद्दल खंत आहे.
बऱ्याच वर्षापासून माजी आमदार राजन पाटील यांचं वर्चस्व मोहोळ तालुक्यावर अं, राहिलेलं आहे आणि ह्या वेळेस अं, असं म्हणलं जात आहे की परिवर्तन घडल. आपलं मत काय ह्याबद्दल?
माझं वैयक्तिक मत, एक सर्वसामान्य माणूस म्हणून मी जर मतदार म्हणून विचार करणार असेल तर मी सुज्ञपणानं चार गोष्टींचा अभ्यास करून मी स्वतः मतदान करताना, मतदान हे गुप्त असतं, त्यामुळं मी स्वतःचं मतदान हे गुप्त पद्धतीने टाकणार आहे.
दा- दादा यापुढे अ, दादा यापुढे आपण कोणत्या पक्षाचं काम करणार आहे का?
जर मला हां
कुठल्या पक्षात जाणार आहे?
हा मी पक्षात आहेच, त्या पवार साहेबां पवार साहेबांच्या पक्षामध्ये मी काम करतोय.
पण- पण उमेदवारी न दिले नाराज आहात तुम्ही?
नाही, उमेदवारी दिल्यानं नाराज कुठं, मग माझी प्रति प्रतिक्रिया आलीच नसती ना. माझी प्रतिक्रिया दिली की स्पर्धा ही तिकीट मिळेपर्यंत होती, तिकीट मिळाल्यानंतर स्पर्धा संपली होती, पण आपल्या महिलेचं तिकीट कापलं जातं ह्याची एक थोडीशी खंत जोर जोरात आहे माझ्या मनामध्ये.
अ, नाराज ना, नाराज
दादा, विद्यमान आमदारांना तीन हजार कोटीचा विकास केलाय म्हणते, तो फक्त कागदावरच आहे असं चर्चा मोहोळ तालुक्यात सुरू आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
नाही, त्याबद्दल मी अभ्यास केला नव्हता, मला अभ्यास करावा. माझी वृत्ती अभ्यासाची आहे, मी वकील असल्यामुळे थोडीशी माहिती घेतो आणि परत अठरा तारखेला मी सांगतो.
रा राष्ट्रवादीचे व वरिष्ठ राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते राजू खरे यांच्या स्टेजवर आले तर तुम्ही येणार का स्टेजवर?
कोण? हा, मग आता पक्षाचा प्रोटोकॉल हा पाळावाच लागणार. वरिष्ठ नेते आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय सुप्रियाताई असतील, त्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मला भविष्यात काम करायचं आहे. जर आले येणार असतील तर मी अवश्य येणार.
अ, उद्या जयंत पाटलांची सभा आहे, त्या सभेचा अ, <clears throat> मोहोळमध्ये, तर त्या सभेत आपण दिसणार आहे?
कुठं?
हो.
नाही, मला मी बघतो, मला विचारावं लागेल.
ओके.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.